Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ग्रामदैवत श्री खंडोबा महाराजांच्या चंपाषष्ठी उत्सवात श्री खंडेराव महाराज म्हाळसादेवी सप्तशृंगी मातेच्या घटस्थापनेनं उत्साहात प्रारंभ होतोय. शनिवार दिनांक 7 पर्यंत चालणाऱ्या या उत्सवात हरिनाम सप्ताहाबरोबरच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असून चंपाषष्ठीच्या दिवशी 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आदिमाया सप्तशृंगी व खंडेराव महाराज यांच्या शपथ भेटीचं ठिकाण म्हणून समजल्या जाणाऱ्या वणी येथील श्री क्षेत्र खंडेराव महाराज मंदिरात मार्तंड भैरव षंड रात्रोत्सवारंभ दिनांक 3 पासून चंपाषष्ठी उत्सव संपन्न होतोय. यात्रा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंदिर प्रवेशद्वार व परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या उत्सव काळात दररोज सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत श्री मल्हार विजय ग्रंथाचं पारायण, सकाळी 8:30 वाजता आरती, सायंकाळी 6 वाजता सांज आरती होणार आहे. तसेच 4 दिवसीय कीर्तन महोत्सवाचं आयोजन योगेश महाराज जाधव संगमनेर वणी यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. यात मंगळवार दिनांक 3 ते शुक्रवार दिनांक 6 या दरम्यान दररोज सायंकाळी 6 ते 7 या वेळेत हरिपाठ तर रात्री 8:30 ते 10:30 या वेळेत अनुक्रमे ज्ञानेश्वर महाराज तांबे जेहूर नेवासा, ज्ञानेश्वर महाराज थोरकर आळंदी, साध्वी वैष्णवी सरस्वती देवी आळंदी देवाची, मंगेश महाराज वराडे बुलढाणा यांचं भव्य कीर्तन सेवा होणार आहे. चंपाषष्ठीच्या यात्रोत्सवानिमित्त शनिवार दिनांक 7 रोजी सकाळी 6 वाजता श्री मल्हार विजय ग्रंथ पारायणाची सांगता होणार असून सकाळी 7 वाजता चांदोरी व चंदनपुरी येथून कावडीनं आणलेल्या जलानं श्री खंडेराव महाराज म्हाळसादेवी सप्तशृंगी माता मूर्तीचा जलाभिषेक व पंचामृत महापूजा संपन्न होईल. त्याच दिवशी दुपारी 12 वाजता खंडेराव म्हाळसा बानाई यांचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. यानंतर भाविक वांग्याचं भरीत व भाकरीचा नैवेद्य दाखवतील. यासाठी मंदिर व्यवस्थापनाकडून स्वतंत्र व्यवस्था करण्यात येणार आहे. सायंकाळी 5 वाजता श्री मल्हारी मार्तंड रथाची तसेच मंदिराचे पुजारी व 12 गाड्या ओढणारे पुंजाराम पानसरे यांची गावातून मिरवणूक काढण्यात येईल. मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर मंदिर प्रांगणात 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न होईल. यानंतर श्री खंडेराव महाराज मंदिरात महाआरती संपन्न होऊन भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर रात्रभर परंपरेनुसार शिवमल्हार वाघे मंडळ छत्रपती संभाजीनगर यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम व पहाटे लंगर तोडून आरतीनं चंपाषष्ठी उत्सवाची सांगता होणार असल्याची माहिती मंदिराचे पुजारी पुंजाराम पानसरे यांनी दिली असून आयोजित विविध धार्मिक कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी लाभ घेण्याचं आवाहन आयोजक खंडेराव मित्रमंडळ यांनी केलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, वणी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.